तुम्ही आमचे कर्मचारी नाहीत असे सांगत कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन न देता त्यांना हकलून देणाऱ्या सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी अभिजित बापट आणि कंत्राटदार प्रशांत साबळे यांच्यामुळे 5 ते 6 कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली असून भ्रष्ट अधिकारी, ठेकेदार आणि संस्थेवर तात्काळ गुन्हा दाखल करावा व आमचे वेतन आम्हाला मिळावे या मागणीसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू केले आहे. Aaghat News Maharashtra, Satara.
सदर्व आम्ही 2 महिने झाले साखरे साहेबांच्या टेंडरवर आम्ही काम करतोय. 1.5 महिन्याचा पगार आम्हाला गेल्या महिन्यात त्यांनी एक दिलेला आहे. आता या चालू महिन्याचा पगार 1 महिना आणि 18 दिवस आम्ही पगार मागण्याचा त्यांना प्रयत्न केला किमान वेतन, तर सदर्व ते आम्हाला काय बोलले की तुम्ही आमच्याकडे कामाला नाही, माझ्याकडे फक्त 6 ट्रॅक्टरमधले 2च ट्रॅक्टर आहेत, आम्हाला अजून आमचा ठेकेदार अजून कळालेला नाही.
तुम्ही काम कसं करत होता मग?
आमचा पगार
तुमचं नाव आहे,
पहिला 1.5 महिन्याचा पगार दिलेला आहे,
पहिला 1.5 महिन्याचा त्यांनी पगार दिलेला आहे.
दिलेलं आहे, तुमची नोंद कशावर झाली?
आहे की चेकचे आमच्याकडे फोटो वगैरे आहेत त्यांचे दिलेले.
नाही, रजिस्टरवर दिवस भरले असं काही
नाही, तसलं रजिस्टर वगैरे काय नाही, प्रूफ नाही.
नाही तसं काय आमचा प्रूफ ठेवलेला नाही त्यांनी.
बर. आता मागणी काय तुमची?
आता आम्हाला रीतसर आमचं वेतन प्रमाणे पगार व्हावे, शिवाय आमचा PF रीतसर आमच्या खात्यावर जमा व्हावा, त्याचे मॅसेज यावे, SI आमचा जे कट होतोय ते आम्हाला रीतसर त्याचा मेसेज यावा की समजा आमच्या पुढच्या भविष्यात आम्हाला काय कमी जास्त झालं तर आम्हाला मेडिसिनचं आम्हाला कुठेतरी सुखसुविधा भेटाव्या, त्याचा लाभ भेटावा.
सुखसुविधा, हा, जेवढी सुखसुविधा आहे कुठे मिळाव्या.
हे नाही भेटलं तर काय घेणार तुम्ही निर्णय शेवट?
आणि
शेवट आम्ही इथं बसणार, आमचा निकाल लागू शौचालय.
ही सरकारनं इथे म्हणजे नगरपालिकेनं म्हणजे सरकारनं हे आमचा गोरगरिबांचा विचार केला पाहिजे. आता किती तर माणसं म्हणजे असं दुखावल्यात कोरोनामध्ये इथे, पण त्यांचा म्हणजे असा काही विषय झाला नाही की त्यांना भरपाई वगैरे असलं काही मिळले, असा काही विषय झालेला नाही.
आणि इथं कसं आहे, दबावाखाली राहाया बघतायत.
तर सरकारनं मला असं वाटतं की त्यांनी विचार करावा आणि आमचं काम म्हणजे एकदम खालच्या लेवलचं आहे, असं त्यांनी सरकारनं पण विचार केला पाहिजे गोरगरिबांसाठी. एवढंच बोल.
उद्याच्या भविष्यात आम्हाला कमी जास्त काही जर त्रास झाला तर याची दखल कोण घेणार आहे? असं.
हा बोला.
नमस्कार, मी वत्सला शिवाजी साठे, सातारा जिल्हा अध्यक्ष, क्रांती दलाचे अध्यक्ष बोलते. या कामगारांच्या विषयी मला बोलायचंय थोडंसं. हे सफाई कामगार जे आहेत ते सकाळी 5 वाजल्यापासून सगळ्या सातारा जिल्ह्याचा कचरा उचलतात. त्यांना वेळेवर पगार मिळत नाही. एक तर त्यांना म्युन्सिपाल्टीचा साहेब 22,000 पगार देतोय त्यांना 22,000 पगार आहे, ह्यांना 9,000 मिळतो आणि तो पण 4 महिन्यांनी 3 महिन्यांनी पगार मिळतो. ह्यांना जर समजा कुठं धडकली, कुठं ऍक्सिडेंट झाला, कुठं मेली, ह्यांचं कोण बघणार? ह्यांची कुठं सुद्धा नोंद नाही. तर सरकारने, गव्हर्नमेंटने ह्यांची काळजी करून ह्यांचा कुठंतरी ह्यांची नोंद झाली पाहिजे, काहीतरी ह्यांना पुढं मागं त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. ह्यांचा पगार जेवढा आहे तेवढा ह्यांना मिळाला पाहिजे आणि महिन्याच्या महिन्याला मिळाला पाहिजे. हे घाणीचं काम करतात, ह्यांना प्रोटेक्शन काय नाही, ह्यांना हातमोजे नाही, सॉक्स नाही, काही नाही, ह्यांना मास्क नाही.
घरात
ह्यांच्या गाड्या नीट करायला गेलं तरी कोणी नीट गाडी करत नाही, म्हणतात ही घाण वास येतो, ही गाडी नीट करत येत नाही.
असल्या कचऱ्यात उभं राहून काम.
ह्यांनी ढकलत स्वतः आणायची आणि धुवून धावून परत मग न्यायची, त्याचा सुद्धा खर्च देत नाहीत. ही काम करतात, ही काय तुम्हाला फुकट पैसे मागत नाही किंवा काही मागत नाही, त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांना मिळावे, दुसरी काही अपेक्षा नाही. आणि समजा समजा ह्यांना जर काही कमी जास्त झालं तर त्याचा खर्च त्यांनी द्यावा. ह्यांची कुठं नाही कुठं तरी नोंद झाली पाहिजे. वाऱ्यावर असं तुम्ही आमच्याकडे कामाला नाही, कंत्राटदाराकडे आहे म्हणल्यानंतर मग काय करायचं काय? मला तुम्ही एक सांगा, काय ह्याचा काय उपयोग आहे का? की कामगार कसलं काम करतात? हे काम जर ह्यांनी जर एक दिवस बंद ठेवलं तर साताऱ्यात किती वास सुटल, किती रोगराया पसरल, ह्याचा विचार केलाय का तुम्ही लोकांनी? म्युनिसिपालिटी सरकारी कामगार आहे ती, त्यांना परमनंट आहेत, त्यांची इतकी काळजी करताय ते, आणि हे हेच काम करतात. मग ह्यांच्या संग एवढं तुम्ही हे करायचं आणि त्यांना एवढं डोक्यावर घ्यायचं, काहीतरी तुम्ही विचार करा ना जरा तरी. ते बी कचऱ्याचं काम करतात, ते परमनंट आहेत आणि हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, म्हणून ह्यांच्या संग एवढा अन्याय, ह्यांची नोंद सुद्धा साधी नाही. सरळ तुम्ही शिवसाहेब म्हणतात की तुम्ही आमच्याकडे कामाला नाही, आम्हाचा आणि तुमचा विषय नाही, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, पण तुम्ही हे लोक काम करायचे आणि पैसे ते खायचे, काय उपयोग आहे त्याचा? काय उपयोग आहे का मला तुम्ही सांगा. आता ह्या पुरीचा नवरा वारलाय कामावर असताना, सतीश सोपान ढोबळे हा कामावर असताना वारलाय. ह्यांची चौकशी सुद्धा साधी नाही की बाबा ह्यांना थोडंफार त्यांना मदत करावी, नाही तर काय करावं. ह्यांच्या घरी आईबाप आहेत, मुलं बाळ आहेत, ती ह्यांनी काय करायचं? म्हणजे असं वाऱ्यावर नाही ठेवायचं हो. मी म्हणत नाही की त्यांना परमनंट करा, पण कायमस्वरूपाचं कामाला तरी ठेवा. की पगार मागितला की म्हणायचं तुम्ही कामाला येऊ नका, तुम्हाला कामावरून काढले, तुम्ही कामाला यायची गरज नाही. म्हणजे आधांतरी सगळं करायचं म्हणजे काय, माणूस गरीब असलं म्हणून काय एवढा मोठा गुन्हेगार आहे का तो? तो गुन्हेगार आहे का मला तुम्ही सांगा? तो त्याच्या कष्टाचे पैसे मागतोय आणि पैसे मागितले तर त्याला धमक्या. दुसरी गोष्ट, आता आरोप त्यांनी काय केला ह्यांच्यावर, ह्या पोरांवर, ह्यांचा वास सुटलाय बर का, ह्यांना कोण जवळ उभा करत नाही. ह्यांना सांगितले की तुम्ही कचरा कराय का टाकाय आलेल्या मुलींना तुम्ही छेडछाड करताय, त्यांना तुम्ही काहीतरी वाईट वंगाळ बोलताय, तुम्ही असंच करताय तसंच करताय. म्हणजे ह्याचा अर्थ काय माहितीये का, की ह्यांनी ह्या माघारी घ्यावं, ह्याच्यामुळं हे बोलल्यात असे, तर हे काय बरोबर नाही. आणि सरकारमध्ये आम्हाला काय म्हणायचं आहे की कुठं नाही कुठं तरी ह्यांच्यावर अन्याय होतोय.
ह्यांच्या कष्टाचे पैसे ह्यांना मिळावेत, महिन्याच्या महिन्याला पगार मिळावा. ह्यांना जर काही कमी जास्त झालं तर ह्याची जबाबदारी गव्हर्नमेंटने घ्यावी, सरकारने घ्यावी, म्युन्सिपाल्टीने घ्यावी, सीओने घ्यावी. कुठंच ह्यांचं काय नाही म्हणल्यानंतर काय ह्यांची साधी नोंद सुद्धा नाही.
ठीक आहे.